हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर मीही खूप आनंदी आहे आणि माझी फॅमिली पण खूप आनंदी आहे. तर आशा करते तुम्ही सगळेही खूप आनंदी असाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि हे आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे Pooja lifestyle and working blog. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझे छान छान वर्कचे व्हिडिओज वगैरे पाहायला भेटतील, प्लस माझं डेली रुटीन पाहायला भेटेल आणि माझी लाईफस्टाईल म्हणजे मी काय करते, कुठे राहते किंवा माझे जे काही लाईफस्टाईल आहे हे सगळी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणी नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा हा पहिल्यांदाच व्हिडिओ जर पाहत असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच माझी लाईफस्टाईल तुम्हाला पूर्ण जाणून घ्यायला येईल ह्या यूट्यूब चॅनलवरती. तसेच आपण याच्यावरती वर्कचे पण व्हिडिओ टाकणार आहोत, जे माझे वर्किंग ब्लॉग असतात, म्हणजे मी काम करत असते किंवा जे मी रेसिपीज वगैरे बनवत असते त्याचे पण तुम्हाला याच्यावरती व्हिडिओज पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्हा सर्वांना तर प्रश्न पडलाच असेल की हा फर्स्ट ब्लॉग आहे तर त्याच्यामध्ये काय गिफ्ट ओपन होतं आहे. तरी माझ्यासाठी गिफ्ट आलेलं होतं. तर बघू शकतो तुम्ही किती सुंदर असं हे गिफ्ट होतं, पण मलाही माहिती नव्हतं की या गिफ्टमध्ये काय आहे ते. तर खूप दिवस झालं मला स्वामी समर्थाची मूर्ती किंवा फोटोज वगैरे असं काही मला पाहिजे होतं आणि ते मला इथे भेटलेलं आहे. तर किती छान अशी बघू शकतो तुम्ही मूर्ती आहे इथे आणि लायटिंग वगैरे आहे प्लस त्याला. तर छान असं मला इथे गिफ्ट भेटलेलं आहे, तर मी खूप हॅपी झालेली होती. तर पूर्णपणे तुम्ही बघू शकतो जवळून ही मूर्ती कशी आहे. तर खूप दिवस झालं मला अक्कलकोटला पण जायची इच्छा होती, तर लवकरच ती इच्छा पूर्ण होईल. पण स्वामींना अगोदर असं करायचं असेल की त्यांना अगोदर आपल्याकडे यायचं असेल आणि मग आपल्याला त्यांच्याकडे बोलवायचं असेल अशी त्यांची इच्छा असेल, तर त्यामुळे मला गिफ्टच्या स्वरूपामध्ये इथे छान असं स्वामीचं जे हे आहे ते पूर्ण इथे मला गिफ्टमध्ये भेटलेलं आहे. तर खरंच खूप सुंदर आहे. तर ते गिफ्ट जे आहे ते मी बुधवारी ओपन केलं आणि हे आहे गुरुवारचा दिवस मॉर्निंगचा. तर खूप दिवस झालं मला स्वामीच्या केंद्रामध्ये वगैरे जायचं होतं किंवा अक्कलकोटला वगैरे जायचं होतं, पण कधी तो हे येतो मला माहिती नव्हतं की कधी मी अक्कलकोटला जाईल वगैरे. पण माझी खूप इच्छा आहे लवकरच अक्कलकोटला वगैरे जायचं आणि गेले तर त्यामध्ये आपल्या ब्लॉगमध्ये पण ते तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तरी ते आम्ही राहतो तर तिथे थोडंसं जवळपासच केंद्र होतं, पण खूप दिवस झालं मला चाललेलं तिथे जायचं आहे मला वगैरे म्हणून. पण आता मला गिफ्टच्या स्वरूपामध्ये स्वामीचं जर जे फोटो वगैरे हे ते भेटलेलंच आहे, मूर्ती वगैरे. तर म्हटलं आता छान असं स्वामी आपल्या घरी आलेलेच आहेत, तर आपण अक्कलकोटला कधी जाईल माहिती नाही आहे, पण आपण केंद्रामध्ये तर एकदा नक्की जाऊन येऊयात. आणि तेव्हा खरंच खूप छान वाटलं. खूप दिवस झालं मला इथे पण यायची इच्छा होती, पण काही कारणामुळे मी इथे पण नाही आलेली. तर आज फायनली मी इथे केंद्रामध्ये आलेली आहे. तर बघू शकतो ते किती छान असं इथे मूर्ती वगैरे आहे, फोटोज वगैरे आहेत. आणि खूप प्रसन्न मला वाटलं जेव्हा मी आतमध्ये आले तेव्हा मला एक क्षणासाठी असंच वाटलं की स्वामी माझ्यासमोर आहेत अक्षरशः आणि मी अक्कलकोटमध्ये वगैरे आलेली आहे. हे माझं स्वप्न पूर्ण झालं मला असं वाटलं. तर माझी खूप इच्छा आहे तिथे पण जायची, पण इथे पण येऊन मला खरंच खूप प्रसन्न आणि खरंच खूप छान वाटलेलं. पण आपण कितीही जायचं ठरवलं ना, जेव्हा स्वामीच्या मनात असते आपली भेट घ्यायची, आपण भेटणार वगैरे असं ठरवत असतो ना, तरी आपण करून काही इच्छा नाही हे नाही पूर्ण नाही होत. ते त्यांची जेव्हा इच्छा असते तेव्हा ते आपल्याला बरोबर बोलवतात. आणि जेव्हा स्वामीची इच्छा आहे मी अक्कलकोटला वगैरे यावं आणि त्यांनी मला दर्शन द्यावं, तर ते माझे नक्कीच पूर्ण होईल. तोपर्यंत मी इथं आलेली आहे आणि मला काही क्षणासाठी अक्कलकोटमध्ये आले असंच फील झालेलं होतं. तर बघू शकतो ते केंद्र जे आहे ते लातूरमध्ये आहे आणि एकदम जवळून तुम्ही बघू शकतो इथे. तर आता काही दिवसापासून तर मला खूप दिवस झालं असं वाटत होतं आपण अक्कलकोटला कधी जाऊ तेव्हा जाऊ, पण इथे केंद्र जे आहे लातूरमध्ये तिथे तर जाऊन यावं. पण तेही माझी इच्छा पूर्ण होत नव्हती, काही ना काहीतरी अडचणी यायच्या नेहमी. पण ते बुधवारी मला गिफ्ट भेटलं आणि ठरवलं की आता गुरुवारी इकडे जायचंच म्हटलं. आणि मॉर्निंगला मी सर्व कामं सोडून अगोदर इकडे यायला निघालेली आणि फायनली मी इथं आलेली आहे. तर जेव्हा केव्हा आपण मंदिरमध्ये जातो ना की बाहेर आल्यानंतर आपलं बुजुर्ग लोक जे आहेत वयस्कर, ते सांगतात की मंदिरामधून बाहेर आल्यानंतर लगेच जायचं नसतं, काही वेळ तिथे पाच दहा मिनटं किंवा दोन मिनटं तरी स्थलांतर व्हायचं, म्हणजे थोडा वेळ तरी बसायचं, मन शांत करायचं आपलं आणि मग जायचं. तर मी नेहमी तसंच करत असते, मंदिरामधून बाहेर आल्यानंतर पाच ते दहा मिनटं तरी तिथे शांत बसते. आणि जे माझ्या काही इच्छा अपेक्षा आहेत ते मी गॉडसमोर म्हणजे देवासमोर कधीच मांडत नाही, कारण त्यांना माहिती असतं आपल्याला काय पाहिजे असतं आणि कधी पाहिजे असतं, ते योग्य वेळेवर बरोबर देत असतात. त्याच्यामुळे मी कधीच आत्तापर्यंत माझी इच्छा अपेक्षा कधीच देवापुढे मांडलेली नाही आहे. त्यांनी मला भरपूर दिलेलं आहे आणि मला कधी काय पाहिजे ते वेळेवर बरोबर देत असतात. आणि देवाला नेहमी कळत असतं की आपल्या भक्तांना कधी आणि कुठे कसं काय द्यायचं असतं ते, तर ते योग्य वेळी आपल्याला बरोबर देत असतात. त्यामुळे कधीच मी माझी इच्छा पूर्ण त्यांच्यासमोर सांगत नाही.
स्वामी समर्थाचं आगमन आपल्या घरी झालेलंच होतं. आपण छान अशी त्याची घरी पण पूजा वगैरे केलेली आहे. पण मला स्वामी समर्थाचे जे मूर्ती आहे ते मला गिफ्ट भेटलेली, मला ते शॉपमध्ये ठेवायची होती.
श्री स्वामी समर्थ. तर आपल्याकडे आता स्वामी समर्थ आलेले आहे. तर खूप दिवसापासून माझी अशी इच्छा होती की शॉपमध्ये किंवा घरी स्वामी समर्थ यावेत म्हणून. तर मलाही खूप दिवस झालं अक्कलकोटला वगैरे जायचं आहे, पण तो कधी योग येतो माहिती नाही आहे. पण म्हटलं आपण आता छान असं स्वामी समर्थाचं आगमन आपल्या घरीच करावं, कारण त्याशिवाय आपल्याला जायचा योग पण येणार नाही असं मला वाटलं. कारण खूप दिवसापासून मला स्वामी समर्थाचं तशाच पद्धतीने स्वामी समर्थाचं आगमन आपल्या शॉपमध्ये आपण केलेलं आहे. आणि आत्ताच हे मी हे जे आहे ग्लासचं वगैरे हे सगळं आत्ताच बसवून घेतलेलं आहे न्यूमध्ये. अगोदर छोटंसं होतं आणि इथे लक्ष्मीचा आणि स्वामी समर्थाचा फोटो काही दिवसापूर्वी मला एक फ्रेंडनी माझ्या गिफ्ट केलेला, तर तो स्वामी समर्थाचा फोटो मी इथे ठेवून दिलेला. पण नंतर हे ग्लास वगैरे सगळं मोठं काही करून इथे स्वामी समर्थाशी अशी छान असं गिफ्ट मला भेटलेलं आहे, हे मी इथे ठेवून दिलेलं आहे. आणि जे स्वामी समर्थाचे फोटो आहे ते मी आता घरी घेऊन जाणार आहे. तर याची पूजा करून घेऊयात आता छान अशी. काही फुलं वगैरे आणलेत मी, हे आता जस्ट ग्लास वगैरे बसून घेतलं आहे, तर लगेच पूजा पण करून घेऊया, म्हणजे प्रसन्न आणि छान वाटेल. इव्हनिंगचा पण टायमिंग आहे हा. चला पूजा वगैरे करून घेऊयात. इव्हनिंगचा टायमिंग आहे, गुरुवार पण आहे आणि स्वामी समर्थाचं छान असं आपल्याकडे आगमन झालेलं आहे. खूप दिवसाची इच्छा माझी स्वप्नपूर्ती खरंच आज पूर्ण होत आहे. खरंच खूप छान वाटतं मला. आणि माझी लवकरच अक्कलकोटला पण जायची इच्छा आहे, पण लवकरच माझी अक्कलकोटला पण जायची इच्छा आहे. तर बघूयात स्वामी कधी ते पूर्ण करतात ते. चला पूजा करून घेऊयात. फुलं पण आणलेले आहेत मी. तर पूजा करण्याच्या अगोदर छान असे फ्लावर्स आहेत माझ्याकडे, गुलाबाच्या पाकळ्या काही, त्याचं थोडंसं छान असं डेकोरेशन करून घेते साईडने, म्हणजे छान वाटेल आपल्याला पूजा वगैरे करायला. तर छान असं स्वामी समर्थाला गंध वगैरे लावून पूजा करून घेऊयात आणि प्रसाद वगैरे ठेवून घेऊयात.
तर बघू शकतो किती छान अशी स्वामी समर्थाची मूर्ती आहे. खूप प्रसन्न असं वाटतंय आणि वेगळाच लुक माझ्या शॉपमध्ये आता आलेला आहे. स्वामी समर्थ म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे शब्द ऐकायला आपल्याला खरंच खूप छान वाटतात आणि आपण प्रत्येक प्रसंगामध्ये जेव्हा असतो तेव्हा फक्त स्वामी समर्थाची आठवण काढायची, सगळं काही ठीक होऊन जातं आणि खूप मोठा आधार असा आपल्या पाठीमागं वाटत असतो. मी माझा मोठा अनुभव सांगते. जेव्हा कधी मी कुठल्या प्रॉब्लेममध्ये असते, टेन्शनमध्ये असते किंवा खूप मला असं घाबरल्यासारखं वगैरे वाटत असतं, तेव्हा मी स्वामी समर्थाचं नाव घेते आणि मला ते आठवतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याचं मी थोडंसं हे केल्यानंतर, स्वामी समर्थाचं मनामध्ये हे केल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि सगळं काही ठीक झाल्यासारखं वाटतं. तर छान अशी मूर्ती आहे, बघू शकतो, खूप प्रसन्न करणारी मनाला. पूजा झाली, इथे मी धूप वगैरे लावून घेतलेला आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा माझा नवीन व्हिडिओ आहे ह्या यूट्यूब चॅनलवरती, तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी असंच सपोर्ट करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि पहिल्यांदा पाहत असाल व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा छान अशा व्हिडिओमध्ये.